आहे Daksh आणि ह्याचा आहे Birthday आणि आम्ही जमलेलो आहोत सगळेजण Dakshच्या जमलेले आहोत Dakshच्या Birthday आहे जल्लोष साऱ्या. हा ए तुझा कितवा Birthday Daksh? 12वा, 12th.
Mamma यार 24 ला चालला माझा.
तुम्ही आत बसले तरी.
त्यांना जागाच नाही, ते पळाले इकडून.
या इथे बसा श्लोकाच्या बाजूला.
इकडे बसा.
हे नंतर ते Dakshला, आता नाही, केक कापल्यानंतर ते बसा.
ए, इकडेच बघ ताई, जरा इथं बघ. हा.
फ्रीज मधूनच काढलास ना?
अरे थांब नाही, नंतर दे त्याला.
ए पडशील ना उलटा असं जाशील.
दीदी जा, केक.
एक एक भरवा.
फोटो काढतोयस की काय करतोयस? हा?
जा,
केक भरव Dakshला.
जा.
जा साईश.
गिफ्ट द्यायची आहे ना?
ओके. थांब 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 थांब, एक मिनिट थांब.
अरे थांब Daksh, थांब.
थांब. अरे मध्ये मध्ये थांबा एक मिनिट. तो आता आला बघ, आता बसायला आला, हा दिसला साईश?
आला
Solid एकदम, हा. मस्त, आता कुठं दिसलास? मगातपासून नव्हतास कुठं.
घे. हा हा.
ए बरोबर, हा इथे बघ.
चालू जा.
हा मस्त.
चालू केक भरव Dakshला.
ही सगळ्या फोटोंमध्ये आहे.
क्रिश तू बरोबर.
जा, हात धुजा, हात धुजा पटकन.
करवली असते ना लग्नामध्ये तशी आहे ती.
हा, तसे.
ते फोन कोणाचा?
त्या साईडनी जा.
ले ले.
ओके. बरोबर, त्याला घे. खा ना, हा असं बोल, खा ना.
थोडासाच बरं होता नाही तर एवढा.
इकडे उभी राहा, उभी राहा. Daksh, नीट बस. ताई, तिथे जा. ताई, उभा राहा तिथे, उभा राहा पटकन. Daksh, इकडे बघ.
मी एक फोटो झाला आता.
होणार काय मग?
आता पाय
तर जेवण अवघडच आहे.
शांत हो.
आणि इथे आता बघा, लगेच बड्डे झालाय, गिफ्ट मिळाले आणि इथे लगेच गिफ्ट फोडायची तयारी चालू झाली आहे ना. लगेच लगेच आम्हाला लगेच गिफ्ट फोडायचं असतं.
मला ते
एक्साइटमेंट.
नाही उघडत. मी साईडला चल ना.
तर हे मस्त असं याला दक्षुडीला गिफ्ट मिळालेलं आहे.
ते तुम्हाला फोडून नंतर दाखवीन. किती तर आणि याच्यात आता बघूया काय आहे याच्यात.
युनिवर्स. ओके.
किसी दिन ये तमाशा मुस्कुरा कर UFO ball. म्हणजे आम्ही त्याला तसं बोलतो. अरे यार, ठेव ना.
कवर काढू दे.
नको, अजिबात नाही. अरे मला नको पडेल, मी फोडेन ना.
काय आहे?
स्प्रिंग वाला बॉल आहे.
बॉल आहे.
हा, चला ए, ठेवूया. ए थांब ना यार भाई. ओके. अरे थांब ना भाई, ठेव ना. हे असं ठेव. ह्याच्यावर तर खाली पण अजून काहीतरी.
हा, हे कलर प्लेट्स आहेत.
मला याच्या खाली हे बघ, हे बघ.
त्यानंतर ब्रश, pencils.
ओ भाई भाई, हे बघ, इथे ऑइल पेस्टल आहे.
भाई, ह्याच्या खालती पण आहेत.
किसी दिन ये तमाशा मुस्कुरा कर हम बघितला मी, दीदी सारखं दिलंय. आलं का दीदी? किती मस्त आहे.
Colour pencil, sketch pen, water colour.
यार, मला पण असं पाहिजे. Oil पेस्टल.
अरे हे फोडा ना.
त्याच्यानंतर हे इरेझर आहेत, ब्रश आहेत.
ओय, हा बॉल मला माहिती आहे.
तो असा एवढा प्रेस केला ना की लगेच बाजूला व्हायचा. लगेच आधी प्रेस करायचा आणि बाजूला व्हायचा, नाही तर हा डेंजर बॉल आहे. ते आता तुम्हाला कळेलच हा बॉल कसा डेंजर आहे ते कळलं.
दाखव दाखव. अरे माझी काय ना?
No.
अरे थांब.
No, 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 no. Please don't do this.
ओय, तू पाय केला, थांब. अरे यार.
मस्त आपले हे घरगुती लॉलीपॉप बनत आहेत. इथे हे मॅरिनेट केलेले आहेत, इथे हे फ्राय करायला घेतलेत आणि हे इथे मस्त फ्राय करून झालेत आपले घरगुती लॉलीपॉप.
हे पाणी घाणेरडं येते हा.
रात्रीचे 11:30 वाजलेत आता आणि जेवण वगैरे आमचं आटोपलेलं आहे, जेवलोत आम्ही आणि आता निघतोय. बर्थडे बॉय, चलो. ए चला, बाय बोला, चला बाय बर्थडे बॉय.
Bye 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 boy.
चला तर बर्थडे झालेला आहे आणि आता आम्ही निघतोय.
हे चल, बाय बाय त्रिश, निहू, Daksh.